सीमोल्लंघनानंतर व रावण दहनानंतर करा ही कामे, तुमची भरभराट होईल. विजयादशमीच्या उत्सवामागे अनेक कथा आहेत. त्यातील प्रमुख कथा आहे ती महिषासूर आणि रावण यांचा वध. या दिवशी रावण दहनानंतर काही काम केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी आणि भरभराट येते असे म्हणतात. तर काय उपाय आहेत ते आपण पाहूयात. आज चुकूनही कोणती कामे करायची नाही आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर त्यानंतर सांगणार आहे जे उपाय केल्याने एक आयुष्यात भरभराट होईल. बघूयात उपाय व्हिडिओच्या शेवटी. आज दसरा आहे. दसऱ्याला चुकूनही करू नका ही कामे. चला तर पाहूया कोणकोणती कामे आहेत जे आपल्याला आजच्या दिवशी करायची नाही आहे. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. दसरा किंवा विजयादशमी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. हिंदू धर्मात दसऱ्याला विशेष महत्त्व आहे. यंदा दिवशी प्रभू रामाने रावणाचा वध करून युद्ध जिंकले. हा सण असत्यावर सत्याचा आणि अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला असे देखील म्हणतात. या दिवशी रावण दहनासह देवी दुर्गेच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. चला तर बघूयात या दिवशी कोणते कार्य केल्याने शुभ फलदायी होतील आणि काय आपल्याला करायचे नाही आहे. दसऱ्या दिवशी केलेली शुभ कार्ये फलदायी मानली जातात. दसरा किंवा विजयादशमी ही सर्व सिद्धीची तिथी मानली जाते. त्यामुळे या दिवशी केलेले सर्व कार्ये शुभ व फलदायी मानली जातात. ज्योतिषशास्त्रानुसार दसऱ्याच्या दिवशी लहान मुलाचे अक्षरलेखन, घर किंवा दुकान बांधणे, मुंडन, नामकरण सोहळा, अन्नप्राशन, यज्ञोपवीत संस्कार, भूमिपूजन इत्यादी कार्य करणे शुभ मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी पूर्ण भक्तिभावाने श्रीरामचरितमानस पठण केल्याने अत्यंत शुभ फलदायी मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी गुप्तदान केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. आता आपण पाहूयात दसऱ्याच्या दिवशी चुकूनही करायचे नाही आहेत ते काम कोणते आहेत ते. विजयादशमीच्या दिवशी विवाहविधी निषिद्ध मानला जातो. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचे प्रतीक आहे, म्हणून या दिवशी चुकूनही कोणतेही वाईट कृत्य करू नये. मर्यादा पुरुषोत्तम रामाचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर चुकूनही तुम्ही प्रतिष्ठा विसरता कामा नये. कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. विजयादशमीच्या दिवशी कोणाशीही वाद घालू नये, खोटं बोलू नये किंवा कठोर शब्दात बोलू नये. या दिवशी व्यक्तीने मांसाहार, दारू इत्यादी या गोष्टी करू नयेत. त्याचबरोबर सूडबुद्धीच्या गोष्टीपासून दूर राहावे. या दिवशी झाडं तोडणे देखील अशुभ मानले जाते.
दसरा हा सण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. या दिवशी शस्त्राची पूजा करतात. अनेक लोक या दिवशी ग्रंथ आणि वाहनाची पूजा करतात. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस सर्वात शुभ मानला जातो. अनेक ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी नवीन वस्तू खरेदी करण्याची परंपरा आहे. या दिवशी बहुतांश ठिकाणी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. दसरा हा सण सामाजिक एकात्मता, सहकार्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. प्रभू रामचंद्रांनी या दिवशी रावणाचा वध केला असं मानलं जातं, म्हणून या दिवशी रावण दहन केलं जातं. हा सण दरवर्षी आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात दशमीला साजरा केला जातो. चला तर आपण पाहूयात या दिवशी काय उपाय करायचे आहे, ज्यामुळे भरभराट तर होईलच, त्याबरोबर सुख, शांती, समाधान लाभेल, मनोकामना पूर्ण होतील, घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. चला तर बघूयात कोणकोणते उपाय आहेत ते. पहिला उपाय, हा उपाय केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. त्यासाठी रावण दहनानंतरची राख ज्योतिषशास्त्रात शुभ आणि फलदायी मानली जाते. रावण दहनानंतर दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान आटपून रावणाच्या चितेतील काही राख घरी आणावी. ही राख कागदात ठेवून तुम्ही जिथे पैसा ठेवता त्या जागी ठेवावी. यामुळे खूप लाभदायक ठरते. खूप फायदेशीर उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, प्रभू रामचंद्रांनी रावणाशी युद्ध करण्याआधी दुर्गादेवी आणि शमीच्या झाडाची पूजा केली होती. त्यामुळे श्रीरामांना रावणावर सहज विजय मिळवता आला अशी मान्यता आहे. तेव्हापासून दसऱ्याला शमीच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा सुरू आहे. तर या दिवशी शमीच्या झाडाची पूजा नक्की करा. असे केल्याने तुमचे सर्व कामे मार्गी लागतील. त्यानंतरचं आहे, दसऱ्याला रावण दहन केल्यानंतर शमीच्या किंवा आपट्याच्या झाडाची पाने वाटण्याची परंपरा आहे. शास्त्रात शमीच्या पानाची तुलना सोन्याशी केली जाते. ही पान वाटल्यानं आपण एक प्रकारचा आनंद वाटतो, त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. महत्त्वाचा उपाय, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असल्यास सर्व अडचणी निर्माण होतात, कोणतेही कामे होत नाही. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी रावणाच्या चितेची राख मोहरीच्या तेलात मिसळून घराच्या प्रत्येक दिशेला शिंपडावी असे सांगितले जाते. हे केल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होईल, त्यामुळे सर्व कामे सुरळीत होतील व घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि आनंद मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपट्याची पाने वाटावी. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. या प्रथेला ऐतिहासिक महत्त्व आहे.
आपट्याच्या पानातून तेजतत्व एकमेकांना प्रदान करून ईश्वरी राज्य स्थापनेला लागणारा शास्त्रभाव जागृत अवस्थेत ठेवावा. आजूबाजूचे सर्व वातावरण सकारात्मक असते, त्यामुळे हे काम नक्की करा. यामुळे सकारात्मक ऊर्जेमुळे तुम्ही सर्व कामे सुरळीत करू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हे उपाय तुम्ही नक्की करा. धन्यवाद.